नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या प्रगतीसाठी ग्रामसभा संसदेइतक्याच महत्त्वाच्या, पंचायत राज दिवसानिमित्त पंतप्रधानांनी व्यक्त केलं मत. पंचायत राज दिनानिमित्त राज्यात विशेष ग्रामसभांचं आयोजन करून सरकारच्या विकास योजनांची जनतेला दिली माहिती. दुष्काळ स्थितीचा सामना करण्यासाठी पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवा, पंतप्रधानांनी मन की बात कार्यक्रमात केलं आवाहन. देशातल्या प्रलंबित खटल्यांसाठी न्यायव्यवस्थेला कारणीभूत ठरवणं योग्य नसल्याचं सरन्यायाधीशांचं मत. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून, कामकाज सुरळीत होण्यासाठी लोकसभा अध्यक्षांनी घेतली सर्वपक्षीय बैठक. दलित अत्याचारांसंदर्भात तक्रार दाखल झाल्यानंतर 2 महिन्यात आरोपपत्र दाखल करणं केंद्र सरकारकडून बंधनकारक. उद्योगपती विजय मल्ल्या यांचं पारपत्र परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून रद्द. सोलापूर जिल्ह्यातल्या चिंचोळीतून पुन्हा एकदा मादक पदार्थांचा मोठा साठा जप्त. आणि जागतिक पात्रता फेरीत कांस्य पदकाची कमाई करत संदीप तोमर ठरला रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. देशाच्या प्रगतीसाठी ग्रामसभा या संसदेइतक्याच महत्त्वाच्या आहेत. त्यांच्या सक्रिय सहभागामुळे केंद्र सरकारच्या विविध योजना तळागाळातल्या नागरिकांपर्यंत पोहोचू शकतात, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. पंचायत राज दिनानिमित्त आज झारखंडमधल्या जमशेदपूर इथं पंचायत राज प्रतिनिधींच्या संमेलनात ते बोलत होते. गेले 10 दिवस चाललेल्या ग्रामोदय से भारत उदय या अभियानाचा समारोपही आज त्यांच्या उपस्थितीत झाला. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी आणि कृषी क्षेत्राला प्राधान्य दिलं आहे. शहर आणि ग्रामीण भाग यांच्यातली दरी कमी करण्याकरता अनेक उपाययोजना हाती घेतल्या आहेत. केंद्र सरकार निव्वळ राजधानीत न राहता गावागावामध्ये पोहोचेल याकडे लक्ष देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ग्रामविकासासाठी महिलांची भूमिका फार मोलाची आहे. गावात स्वच्छता राहील तसंच शौचालयांची व्यवस्था असेल याची महिलांनी खात्री करावी, असंही ते म्हणाले. आपापल्या गावाच्या उन्नतीसाठी पंचायत राज प्रतिनिधींनी काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. या संमेलनाला सुमारे 3000 प्रतिनिधी उपस्थित होते. पंचायत राज सक्षम करणाऱ्या केरळ, महाराष्ट्र, कर्नाटक आणि सिक्कीम या राज्यांचा यावेळी विशेष सन्मान करण्यात आला.
केंद्र सरकारच्या ग्रामोदय से भारत उदय योजनेअंतर्गत आज ठाण्यात पंचायत राज दिन साजरा करण्यात आला. भिवंडी तालुक्यातल्या गुंदवली ग्रामपंचायतीनं त्यानिमित्त एका विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. यावेळी केंद्र सरकारच्या ग्रामविकासाच्या विविध योजना तसंच ग्रामसक्षमीकरण याबाबत जनजागृती करण्यात आली. हिंगोली जिल्ह्यातल्या मौजे वाझोळा या दुर्गम भागातल्या गावातही आज विशेष ग्रामसभा घेण्यात आली. ग्रामपंचायत विकास आराखडा, स्वच्छता आणि पाणीपुरवठा, ग्रामविकासात महिलांचं योगदान, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, मनरेगा, महिला बचत गट चळवळ अशा विविध योजना पंचायत राज बळकटीकरणासह सर्वांच्या एकोप्यानं यशस्वीपणे राबवल्याबद्दल यावेळी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपाली कोतवाल यांनी अभिनंदन केलं. सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतीत आज लोकांना सरकारच्या अटल पेन्शन योजना, पंतप्रधान पीक विमा योजना, आरोग्य सेवा अशा विविध योजनांची माहिती देण्यात आली. जिल्ह्यातल्या सर्व ग्रामपंचायतींमध्ये ग्रामोदय से भारत उदय या अभियानाला चांगला प्रतिसाद मिळाला. औरंगाबादमध्येही पंचायत राज दिन साजरा करण्यात आला. शासनाकडून मिळालेल्या निधीचा योग्य वापर करून स्वच्छ आणि दर्जेदार सुविधा देऊन गावांचा विकास करू असं आश्वासन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वासुदेव सोळंके यांनी याप्रसंगी दिलं. देशाला सध्या भेडसावणाऱ्या दुष्काळ स्थितीचा सामना करण्यासाठी नागरिकांनी पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवावा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं. आकाशवाणीवरून दर महिन्याला प्रसारित होणाऱ्या मन की बात या कार्यक्रमाच्या 19व्या भागात ते बोलत होते. पाणी वाचवण्यासाठी सरकार सर्वोत्तम प्रयत्न करत आहेच, पण जनतेनंही त्यामध्ये सिंहाचा वाटा उचलून आपली भूमिका बजावावी असं पंतप्रधान म्हणाले. पाण्याच्या बचतीबद्दलची आपली भूमिका स्पष्ट करण्यासाठी पंतप्रधानांनी महाराष्ट्रातल्या अहमदनगर जिल्ह्यातल्या हिवरे बाजार गावाचं उदाहरण दिलं. पाण्याचा कमीत कमी वापर व्हावा यासाठी या गावानं पीक पद्धतीत बदल केल्याचं पंतप्रधान म्हणाले. ठिबक सिंचन, जलसंवर्धन, पुनर्वापर अशा तंत्रांचा वापर इथं पाणी टंचाईवर मात करण्यासाठी केला जातो असं त्यांनी सांगितलं. लातूरला रेल्वेनं पाणीपुरवठा करून तातडीनं कृती केल्याबद्दल त्यांनी रेल्वे विभागाचे आभार मानले.
अहमदनगर जिले के हिवरे बाजार ग्राम पंचायत और वहां के गांव वालों ने पानी को गांव का एक बहुत बड़ा संवेदनशील इश्यू के रूप में एड्रेस किया। जल संचय करने की इच्छा करने वाले तो कई गांव मिल जाते हैं, लेकिन इन्होंने तो किसानों के साथ बातचीत करके पूरी क्रॉपिंग पैटर्न बदल दी। ऐसी फसल जो सबसे ज्यादा पानी उपयोग करती थी, चाहे गन्ना हो, केला हो, ऐसी फसलों को छोड़ने का निर्णय कर दिया। सुनने में बात बहुत सरल लगती है, लेकिन इतनी सरल नहीं है।
सबने मिलकर के कितना बड़ा संकल्प किया होगा। किसी कारखाना वाला पानी का उपयोग करता हो, कहोगे तुम कारखाना बंद करो क्योंकि पानी ज्यादा लेते हो, तो क्या परिणाम आएगा आप जानते हैं। लेकिन ये मेरे किसान भाई देखिए, उनको लगा कि भाई गन्ना बहुत पानी लेता है तो गन्ना छोड़ो, उन्होंने छोड़ दिया और पूरा उन्होंने फ्रूट और वेजिटेबल जिसमें कम से कम पानी की जरूरत पड़ती है ऐसी फसलों पर चले गए। उन्होंने स्प्रिंकलर, ड्रिप इरिगेशन, टपक सिंचाई, वाटर हार्वेस्टिंग, वाटर रिचार्जिंग, इतने सारे इनिशिएटिव लिए कि आज गांव पानी के संकट के सामने जूझने के लिए अपनी ताकत पर खड़ा हो गया।
देशात आज पंचायत राज दिवस साजरा होत आहे. केंद्र सरकारनं 14 ते 24 एप्रिल दरम्यान ग्राम उदय से भारत उदय ही मोहीम यशस्वीपणे राबवल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. मुलांच्या शाळेतल्या प्रगतीविषयी पालकांना माहिती व्हावी याकरता पालकांनी मुलांना वेळ द्यायला हवा असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं. शिक्षणात कौशल्य आणि तंत्रज्ञान महत्त्वाची भूमिका बजावत असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
ये प्राथमिकता रही और जरूरी भी था, लेकिन अब जितना महत्व विस्तार का है उससे भी ज्यादा महत्व हमारी शिक्षा में सुधार का है। विस्तार का एक बहुत बड़ा काम हम कर चुके हैं, अब हमें क्वालिटी एजुकेशन पर फोकस करना ही होगा। साक्षरता अभियान से अब अच्छी शिक्षा ये हमारी प्राथमिकता बनानी पड़ेगी। अब तक हिसाब किताब आउटले का होता था, अब हमें आउटकम पर ही फोकस करना पड़ेगा। जो बच्चे स्कूल में पहुंचे हैं उनको अच्छी शिक्षा, योग्य शिक्षा, इसी पर हमने ध्यान केंद्रित करना होगा। वर्तमान सरकार का बजट भी आपने देखा होगा, अच्छी शिक्षा पर बल देने का प्रयास हो रहा है।
देशातल्या प्रलंबित खटल्यांसाठी न्यायव्यवस्थेला कारणीभूत धरणं योग्य नाही असं सरन्यायाधीश TS Thakur यांनी म्हटलं आहे. नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात आयोजित राज्यांचे मुख्यमंत्री आणि उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या संयुक्त परिषदेत ते बोलत होते. 10 लाख लोकसंख्येमागे 10 न्यायाधीश ही संख्या वाढवून 50 न्यायाधीश करण्याची शिफारस विधी आयोगानं 1987 साली केली होती. परंतु परिस्थितीत काहीच फरक पडलेला नाही याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. नागरिकांचा देशाच्या न्यायव्यवस्थेवरचा विश्वास कायम राहील याकडे लक्ष देणं ही आपली सर्वांची जबाबदारी आहे असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. सरन्यायाधीशांनी व्यक्त केलेली खंत आपण समजू शकतो. संबंधित मंत्री आणि सर्वोच्च न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश यांनी चर्चा करून तोडगा काढला पाहिजे असंही पंतप्रधान याप्रसंगी म्हणाले.
10 राज्यातली दुष्काळ सदृश स्थिती आणि उत्तराखंडमधील राजकीय वादळाच्या पार्श्वभूमीवर संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या टप्प्याला उद्यापासून सुरुवात होत आहे. या टप्प्यासाठी लोकसभेसमोर 13 तर राज्यसभेसमोर 11 विधेयकं मंजुरीसाठी प्रलंबित असून इतरही महत्त्वाचं कामकाज होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर लोकसभेत कामकाज सुरळीतपणे चालावं याकरता लोकसभाध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी आज सर्वपक्षीय बैठक बोलावली होती. उत्तराखंड आणि दुष्काळ या मुद्द्यांवर चर्चा करण्याकरता विरोधी पक्षाच्या अनेक सदस्यांनी प्रश्नोत्तराचा तास रद्द करण्याची नोटीस आधीच दिली असल्यामुळे पहिल्या दिवसापासूनच हे अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. दलित समाजातल्या लोकांना तातडीनं न्याय मिळावा या उद्देशानं दलितांवरच्या अत्याचाराबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर 60 दिवसांच्या आत आरोपपत्र दाखल करणं केंद्र सरकारनं पोलिसांना बंधनकारक केलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त केंद्र सरकारनं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमात नवी तरतूद केली आहे. यामध्ये बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या गुन्ह्यात बळी पडलेल्या व्यक्तीला मदत करण्याची तरतूद प्रथमच करण्यात आली आहे. याशिवाय अत्याचारग्रस्त व्यक्ती किंवा तिच्या कुटुंबियांना 7 दिवसाच्या आत रोख किंवा तत्सम स्वरूपातली मदत देण्याची तरतूदही केली आहे. केंद्रातलं सरकार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं आहे असा जेएनयूच्या विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष कन्हैया कुमारनं केलेला आरोप चुकीचा असून आपण त्याचं खंडन करतो असं रिपाई अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी आज स्पष्ट केलं. बुलडाणा इथं आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 125व्या जयंतीनिमित्त रिपाईच्या वतीनं भारत भीम यात्रा काढण्यात आली आहे. या यात्रेनं विदर्भात प्रवेश केल्यानंतर बुलडाणा इथं आठवले यांनी पत्रपरिषद घेतली. भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं पारपत्र अधिनियमातील विविध कलमांतर्गत उद्योगपती विजय मल्ल्या याचं पारपत्र रद्द ठरवलंय. याबाबत विजय मल्ल्या याच्याकडून प्राप्त झालेल्या उत्तरानंतर हा निर्णय घेण्यात आला असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी नवी दिल्लीत सांगितलं. यापूर्वी सक्तवसुली संचालनालयानं विजय मल्ल्याविरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं होतं. त्या आधारे विजय मल्ल्या यांचं प्रत्यर्पण करण्याबाबत संचालनालयानं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडे धाव घेतली होती. त्यानंतर परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं ही कारवाई केली आहे. सोलापूर जिल्ह्यातल्या चिंचोळी एमआयडीसीतून पुन्हा एकदा मादक पदार्थांचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. त्यात 2 टन इफेड्रिन पावडरसह 2500 लिटर ॲसिटिक अनहायड्राईड या द्रव्याचा समावेश आहे. मागच्या आठवड्यात याच परिसरात छापा टाकून पोलिसांनी 2000 कोटी रुपये किमतीचा सुमारे 18.5 टन मादक पदार्थांचा साठा जप्त केला होता. ठाणे पोलीस आयुक्त भरत शेळके यांच्यासह 4 पथकं या कारवाईसाठी सोलापुरात तळ टाकून बसली होती.
तूर तसंच उडदाची डाळ 120 रुपये प्रति किलो भावापेक्षा जास्त दरानं न विकण्याचे निर्देश केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारांना दिले आहेत. यासाठी केंद्र सरकार राज्यांना 25 कोटी रुपयांचं अनुदान देणार आहे. याशिवाय केंद्राकडून राज्यांना 8,000 टन तूर आणि 2,000 टन उडदाच्या डाळीचा पुरवठा केला जाणार आहे, असं अन्न आणि ग्राहक संरक्षण विभागानं जारी केलेल्या अधिकृत परिपत्रकात म्हटलं आहे. 2015-16 या खरीप हंगामात शासकीय संस्थांनी शेतकऱ्यांकडून 50,000 टन डाळीची खरेदी केली आहे. याशिवाय 26,000 टन डाळ आयात करण्यात येणार आहे, असं त्यात पुढे म्हटलं आहे. दरम्यान काही राज्यात दुष्काळाची स्थिती असली तरी यावर्षी पुरेल एवढा धान्यसाठा असल्याचं केंद्रीय अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी सांगितलं. मराठवाड्यात सध्या भीषण पाणी टंचाई आहे. या समस्येवर मात करत उस्मानाबादमध्ये जिल्हा प्रशासन विविध पर्याय शोधत असून त्याचे सकारात्मक परिणाम दिसून येत आहेत.
उस्मानाबाद जिल्ह्यात निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर टंचाई निवारण आराखड्याअंतर्गत जिल्हा प्रशासनानं विविध उपाययोजना हाती घेतल्या आहेत. यात तात्पुरत्या नळपाणी पुरवठा योजनांचाही समावेश असून जिल्ह्यात आतापर्यंत 15 ठिकाणी या योजना यशस्वीपणे राबवल्या जात आहेत. यामुळे विहिरी आणि विंधन विहिरींची अधिग्रहण बंद होऊन या गावांचा पाणी प्रश्न संपुष्टात आलाय.
गावामधून वर्गणी गोळा करून आम्ही हे केलेलं आहे. या आमच्या गावातील सर्व गावकरी व आमच्या बॉडीचे सर्व मेंबर या सर्वांचे आम्हाला मोलाचे योगदान आहे. त्यामुळेच आम्ही ही योजना सक्सेस करू शकलो आहे.
तुगाव गावाजवळून वाहणाऱ्या तेरणा नदीपात्रात चर खोदून त्यावर बसवण्यात आलेल्या मोटरच्या माध्यमातून हे पाणी गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीत सोडलं जातं. नंतर हे विहिरीतलं पाणी संपूर्ण गावाला नळाद्वारे वितरित केलं जातं.
पहिलं 8 दिवसाला 15 दिवसाला असं मिळत होतं, आता रोजच मिळतंय. पहिलं आम्हाला डबे ठेवावे लागायचे नंबरला, आता तसं काही टेन्शन नाहीये. 1-2 दिवस आड करून पाणी सारखंच येतं, 3-4 तास पाणी असतं.
या योजनेमुळे नागरिकांना मुबलक पाणी तर मिळतंय, यामुळे विहिरी आणि विंधन विहिरी अधिग्रहणावरचा खर्च कमी झालाय.
15 योजना चालू आहेत आमच्या, त्यापैकी आता आम्ही एक 6 ठिकाणी टँकर बंद केले. त्यामध्ये तुगावलाही चांगल्या प्रकारे पाणी लागलं. जागजी, तुळजापूर तालुक्यामधले काही गाव आहे, सुरत गाव आहे, वाणी गाव आहे, सध्या त्या ठिकाणी टँकर नाही. तात्पुरत्या पूरक योजना राबवल्यामुळे लोकांना आता पाणी मिळतं त्या ठिकाणी.
उस्मानाबाद सारख्याच इतर टंचाईग्रस्त भागातल्या प्रशासनानं पाण्याचे स्रोत शोधण्याच्या दृष्टीनं पर्याय शोधण्याची गरज आहे.
ग्रामीण भागात खेळाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी औरंगाबाद इथल्या गारखेडा क्रीडा संकुलात ग्रामीण क्रीडा स्पर्धेचं आज उद्घाटन झालं. या स्पर्धेत kabaddi, volleyball, karate, taekwondo, skating, नेमबाजी, बॅडमिंटन या सर्व क्रीडा प्रकारात राज्यातल्या अहमदनगर, सातारा, औरंगाबाद, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून 485 खेळाडू सहभागी झाले आहेत. विजेत्या खेळाडूंना पदकानं गौरवण्यात येणार असून या स्पर्धेतूनच गोवा इथं 21 आणि 22 मे रोजी होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी राज्याचा संघ निवडला जाणार आहे. रिओ ऑलिम्पिकसाठी भारतीय क्रीडा चमूचा सदिच्छा दूत म्हणून अभिनेता सलमान खानची निवड झाल्यानंतर क्रीडा वर्तुळात संमिश्र प्रतिक्रिया येऊ लागल्यात. लंडन ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक मिळवणारा योगेश्वर दत्त आणि दिग्गज ॲथलीट मिल्खा सिंग यांनी सदिच्छा दूत म्हणून एखाद्या खेळाडूचीच निवड व्हायला हवी अशी भूमिका घेतली आहे. भारतीय ऑलिम्पिक संघटना मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहे. मान्यवर व्यक्तीची निवड दूत म्हणून केल्यामुळे त्याच्या लोकप्रियतेचा फायदा खेळांनाच होणार असल्याचं संघटनेचं म्हणणं आहे. संघटनेचा निर्णय चुकीचा आहे आणि सरकारनं त्यात हस्तक्षेप करावा अशी मागणी मिल्खा सिंग यांनी केली आहे. हॉकीचा माजी कर्णधार धनराज पिल्ले यानंही या निर्णयाचा फेरविचार व्हावा असं म्हटलंय. मिल्खा सिंग, PT Usha, Abhinav Bindra अशा खेळाडूंची निवड झाली पाहिजे अशी मागणी केली आहे. तर काही खेळाडूंनी निवडीला पाठिंबा दर्शवलाय. मंगोलियात झालेल्या पहिल्या जागतिक कुस्ती ऑलिम्पिक पात्रता स्पर्धेच्या अखेरच्या दिवशी संदीप तोमरनं कांस्य पदकाची कमाई करत रिओ ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करायची संधी मिळवली आहे. 57 किलोग्रॅम फ्रीस्टाईल प्रकारात त्यानं ही कामगिरी केली. ऑलिम्पिकसाठी पात्र ठरलेला तो चौथा भारतीय कुस्तीपटू ठरलाय. याआधी योगेश्वर दत्त, नरसिंग यादव, हरदीप सिंग हे कुस्तीपटू ऑलिम्पिकसाठी पात्र ठरले आहेत. हवामान वृत्त. राज्यातल्या काही भागात कमाल तापमानात किंचित वाढ झाली असून आज सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 43.6 सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. या काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 25 अंश सेल्सिअस. नागपूर 43 आणि 26, पुणे 36 आणि 20, औरंगाबाद 38 आणि 23, नाशिक 34 आणि 20, कोल्हापूर 37 आणि 22, रत्नागिरी 33 आणि 24, सोलापूर 42 आणि 25 आणि अमरावती कमाल 40, किमान 24 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. देशाच्या प्रगतीसाठी ग्रामसभा संसदेइतक्याच महत्त्वाच्या. पंचायत राज दिवसानिमित्त पंतप्रधानांनी व्यक्त केलं मत.
पंचायत राज दिनानिमित्त राज्यात विशेष ग्रामसभांचं आयोजन करून सरकारच्या विकास योजनांची जनतेला दिली माहिती. दुष्काळ स्थितीचा सामना करण्यासाठी पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवा, पंतप्रधानांनी मन की बात कार्यक्रमात केलं आवाहन. देशातल्या प्रलंबित खटल्यांसाठी न्यायव्यवस्थेला कारणीभूत ठरवणं योग्य नसल्याचं सरन्यायाधीशांचं मत. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा दुसरा टप्पा उद्यापासून. कामकाज सुरळीत होण्यासाठी लोकसभा अध्यक्षांनी घेतली सर्वपक्षीय बैठक. दलित अत्याचारासंदर्भात तक्रार दाखल झाल्यानंतर 2 महिन्यात आरोपपत्र दाखल करणं केंद्र सरकारकडून आता बंधनकारक. उद्योगपती विजय मल्ल्या यांचं पारपत्र परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाकडून रद्द. सोलापूर जिल्ह्यातल्या चिंचोळीतून पुन्हा एकदा मादक पदार्थांचा मोठा साठा जप्त. आणि जागतिक पात्रता फेरीत कांस्य पदकाची कमाई करत संदीप तोमर ठरला रिओ ऑलिम्पिकसाठी पात्र. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ग्रामोदय से भारत उदय या केंद्र सरकारच्या विशेष योजनेचा आज समारोप झाला. पंचायती राज संस्थांचं बळकटीकरण आणि विकास प्रक्रियेत जनतेचा थेट सहभाग वाढावा यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. याविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी राज्याच्या ग्रामविकास आणि पंचायती राज विभागाचे उपसचिव संजय बनकर यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.